Nursing महाविद्यालयाच्या नवोगतांचा स्वागत समारंभ संपन्न. परिचारिका म्हणजे डॉक्टर नंतरचे देवच, आमदार शिरीषकुमार नाईक. नवापूर शहरातील साई नर्सिंग महाविद्यालय येथे प्रथम वर्ष नर्सिंगच्या नवोगत विद्यार्थ्यांचे स्वागत समारंभाचे उद्घाटन नवापूर तालुक्याचे विधान आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते देवमोगरा माता, सरस्वती माता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रजनी नाईक, जिल्हा युवक काँग्रेस कमिटी अध्यक्षा करिश्मा नाईक, मानद सचिव तानाजीराव वळवी, आरिफभाई पालावाला, माजी पंचायत समिती सदस्य रतनजी गावित, तुकाराम गावित, नरेंद्र गावित, अभियंता शरद चव्हाण, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, D.Ed महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत शेटे, डॉक्टर DM Sonar, Bharti Sonar आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला साई नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर केले व नंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार डॉक्टर DM सोनार व श्रीमती भारती सोनार, कुमारी डॉक्टर आशिका सोनार यांनी केला. नंतर प्रथम महाविद्यालयाचा विद्यार्थी यांचा सत्कार व बक्षीस देऊन आमदार शिरीषकुमार नाईक, सौ रजनीताई नाईक व उपस्थित मान्यवरांनी केला. यानंतर साई नर्सिंग कॉलेजचा द्वितीय वर्षाचे विद्यार्थी यांच्याकडूनही प्रथम वर्षाचे विद्यार्थी यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक, प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची प्रस्तावना नर्सिंग महाविद्यालयाचे प्राचार्य सागर वसावे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीता गावित यांनी केले, तर आभार कुसुम गावित यांनी मानले.
सगळ्यात म्हणजे रुग्णांना सेवा देऊन डॉक्टरांपेक्षा जास्त सेवा देता असे आपण सर्वच माझ्या परिचारिका म्हणजे जे नर्स बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो, आज जो फोटो लावलेला आहे माता देवमोगरा माता जे आपण आदिवासींची कुलदैवत म्हणतो त्याची सुद्धा पूजा झाली. शैक्षणिक शिक्षणाच्या बाबतीत जेव्हा आपण पूजा करतो त्या सरस्वती माता आणि ज्यांनी कायदा आणि संविधान लिहिलं ते म्हणजे ज्यांच्यामुळे आज आपण आहोत असे पूजनीय बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना वंदन करतो. आणि ज्या पहिल्या नर्स म्हणजे झालेल्या नाईट हावरे ना, फ्लोरिंग नाईट हावरे,
नायटिंगल.
नायटिंगल, हे खरं म्हणजे पहिल्यांदाच मी नाव ऐकलं आणि त्यांचं बी मी म्हणजे त्यांनासुद्धा वंदन करतो, कारण आज त्यांच्याचमुळे आपण, कारण त्यांची कारण प्रेरणा घेऊन आज जी आपण रुग्णांना सेवा देतो आहे म्हणून त्यांना खरं म्हणजे वंदन करतो.
ऐकलं हां. पहिल्यांदा.
मी जेव्हा फोटो बघितला तेव्हा डॉक्टरांना तेच म्हटलं, ह्या कोणाचा फोटो आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं की पहिल्या ज्या परिचारिका ज्यांनी सेवा दिली युद्धाच्या वेळी, पहिल्या महायुद्धाच्या वेळी, ते त्यांचा फोटो आहे, म्हणून त्यांनासुद्धा मी खरंच वंदन करतो. सगळ्यात म्हणजे महत्त्वाचा घटक म्हणजे मनुष्याच्या आयुष्यामध्ये आज प्रत्येक माणसाला वाटतं की मी पैसे मोठं व्हायला पाहिजे, पैसे कमवायला पाहिजे, परंतु सगळ्यात माणसाच्या जीवनामध्ये सर्वात जास्त आपण म्हणजे जे काय आपल्याला पाहिजे ते म्हणजे आरोग्य. कारण मनुष्य आज आरोग्य म्हणजे ज्याचं आरोग्य चांगलं असेल तर तो खरंच म्हणजे भविष्यामध्ये त्याने मनामध्ये ठरवलं मला काही म्हणजे मोठी उंची गाठायची असेल, कारण सर्व काही असेल, आजकाल पैसा असेल, नाव असेल, मुलकाही असेल, पण आरोग्य चांगलं नसेल तर काही उपयोगाचं नाही. म्हणून पहिलं आपण आपलं आरोग्य चांगलं राखलं पाहिजे आणि म्हणूनच आज आपण आपल्याला खरंच धन्यवाद दिले पाहिजे की जे म्हणजे आज जास्त बोलण्यासारखं बी आहे, पण काय थोडंसं शॉर्टकटमध्येच घेणार, कारण आरोग्याच्या दृष्टीने आज बघायला गेलो तर आपल्या आदिवासी बांधवांमध्ये सुद्धा म्हणजे जे आजाराचं प्रमाण आहे ते फार मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. पूर्वी नसायचं. आज सिकल सेलसारखा जो विषय आहे तो आज सुद्धा आहेच. असं नाही की मी त्या त्या विषयावर सुद्धा मी बोलणार, परंतु आज तुम्ही जे ॲडमिशन घेतलेलं आहे, भविष्यामध्ये एक चांगले नर्सेस होणार आहे, म्हणजे जे आपण परिचारिका म्हणतो त्या होणार आहोत. लहानपणी आपण पहिले आपण डेअरिंग नाही करायचो, नुसतं कोणाचं रक्त ब्लड आपण बघितलं तरी चक्कर वगैरे यायची, परंतु तुम्हाला तुमची हिंमत आणि ज्या आपण ज्या लोकांशी म्हणजे ज्या समाजाची सामान्य म्हणजे सर्वच लोकांची सेवा करण्यासाठी या क्षेत्रामध्ये ॲडमिशन घेतलेले आहे. आज आपण बघायला गेलो तर मी म्हणजे सर्वच ठिकाणी फिरतो, परंतु विशेषतः मी सुद्धा जेव्हा माझं ट्रीटमेंट किंवा म्हणजे चेकअपसाठी जातो सुरतला किंवा मुंबईला, मोठमोठे हॉस्पिटलसुद्धा व्हिजिट देतो, तर मला म्हणजे गर्व वाटतो की तिथेसुद्धा आपले आदिवासी मुली ह्या नर्सेसचं चांगलं रुग्णांना आरोग्य सेवा भविष्यातसुद्धा तुम्ही अशीच सेवा द्यावी.
तुम्हाला शपथसुद्धा दिलेली आहे. मी मित्रांना असं म्हणेल की नर्सिंग हे प्रोफेशन हे नोबेल प्रोफेशन आहे. कदाचित या प्रोफेशनमध्ये पैसा कमी असेल, पण तुम्ही जी सेवाभाव तुमची वृत्ती आहे किंवा ते सेवाभावाचं जे कार्य आहे हे तुमच्या हातूनच घडतं. दादा आत्ताच बोलले की मी भरपूर हॉस्पिटलला फिरलो आहे, मुंबईला, सुरतला, अहमदाबादला, दिल्लीला, पण तिथंसुद्धा आपल्या ट्रायबल नर्स मुली किंवा मुलं तिथं कार्यरत आहे. हे आपल्या तालुक्यासाठी अभिमानाची बाब आहे, कारण सेवाभाव हा मूळतः आदिवासी लोकांमधला हा अतिशय महत्त्वाचा गुण आहे. दुसऱ्या प्रोफेशनमध्ये भरपूर पैसे असतील, या प्रोफेशनमध्ये पैसे कमी आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही हे प्रोफेशन निवडलं. सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगलं प्रोफेशन निवडलं आणि तुम्ही समाजाची आणि रुग्णांची सेवा करणार आहात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की डॉक्टरने ट्रीटमेंट दिल्यानंतर जेव्हा तो पेशंट हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो, तेव्हा मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये नर्सशिवाय कोणाला जाऊ देत नाही तिथं, त्याच्या नातेवाईकाला सुद्धा तिथं ठेवत नाही.
आणि नर्स तिचं आईचं काम करते, त्या पेशंटचं, भावाचं काम करते, बहिणीचं काम करते, वडिलांचं काम करते. एवढ्या मोठे रोल त्या नर्सला करावे लागतात. आणि नर्सचा अर्थ हा होतो की नर्स काय करते, त्या पेशंटला सगळं भरवते, त्या पेशंटला ज्या फॅसिलिटीज लागतात ती सर्व देण्याचा प्रयत्न करते. तिला मानसिक आधार देईल, तिला जेवण लागत असेल तर जेवण देईल, त्याला औषधं केव्हा घ्यायची ते सगळं त्या नर्स त्याला करेल. आणि अशा पद्धतीने ही नर्स सेवा करत असते. म्हणून मला तुमचा खरंच अभिमान आहे की तुम्ही या प्रोफेशनमध्ये आलात. संस्थेमध्ये 2 वर्षापासून हे साई नर्सिंग कॉलेज सुरू आहे. दादांचा मानस होता की आपल्या कॉलेजमध्ये सुद्धा आमच्याकडे ग्रॅज्युएशनचे कोर्सेस आहेत, पण आपण एखादा प्रोफेशनल कोर्स सुरू करावा आणि डॉक्टर साहेबांनी त्याचं इनिशिएटिव्ह घेतलं आणि आपल्या कॉलेजमध्ये, आपल्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये मागच्या 2 वर्षापासून नर्सिंग कॉलेज सुरू आहे. जेव्हा आम्ही तुमच्याकडे पाहतो मित्रांनो, तेव्हा तुमच्यामध्ये असलेली शिस्त, तुमच्यामध्ये असलेला जे एक वेळेचा पणा जो आहे तो खूप चांगला आहे आणि आम्हाला खूप आवडतो तो. तुम्ही अतिशय शिस्तीत या कॅम्पसमध्ये येतात, अतिशय शिस्तीमध्ये इथं वागतात आणि कुठलाही कार्यक्रम असेल तर तुमची आम्हाला खूप साथ असते.
प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, NazarbaazNews, Navapur.